कल्याणमधील वाहतूक कोंडी सुटली नाही तर Rasta Roko, मनसेचा इशारा. शहरातील दिवसेंदिवस वाढणाऱ्या वाहतूक कोंडीच्या समस्येवर उपाय न झाल्यास रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिला आहे. सकाळी 7 ते 11 या कालावधीत शहरातील प्रमुख चौक आणि मार्गांवर वाहतूक ठप्प होत असून वाहतूक विभाग निष्क्रिय असल्याचा आरोप मनसेने केला आहे. या पार्श्वभूमीवर मनसेच्या शिष्टमंडळाने वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी माजी आमदार प्रकाश भोईर, शहराध्यक्ष विनोद केणे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. निवेदनात सहजानंद चौकातील वाहतूक नियोजन, अवजड वाहनांवर दिवसभर बंदी, ट्रॅव्हल्स बसेसची पार्किंग समस्या, CCTV असूनही कारवाई न होणे, अपघात प्रवण चौकातील नियंत्रणाचा अभाव तसेच रॅपिडो, ओला, उबेर कंपन्यांवर नियंत्रण या बाबींचा समावेश होता. शहरातील रिक्षा बांधवांसाठी निश्चित स्टँड, शाळा व रुग्णालय परिसरातील पार्किंग संदर्भात समजून घेणं आणि रस्त्यांची सुधारणा या मुख्य मागण्या मांडण्यात आल्या. मागण्या मान्य न झाल्यास जनहितासाठी आंदोलन अटळ असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
आज जर आपण बघितलं तर सकाळी 7 वाजल्यापासून कल्याण स्टेशनची परिस्थिती तर सहजानंद चौकाची परिस्थिती हे क्रॉस करायला जवळजवळ 20-20, 25-25 मिनिटं लागत आहेत आणि अक्षरशः संपूर्ण कल्याणच्या ट्रॅफिकचा बोजवारा उडला आहे. तर या संदर्भात काही सूचना करण्यासाठी आम्ही परवा दिवशी साहेबांना पत्र दिलं होतं, साबळे साहेबांना, आणि आज त्याच्यावर सगळे पॉईंट्स दिले होते कल्याण शहरातील आणि त्याच्यावर काहीतरी आपण उपाययोजना करावी लवकरात लवकर आणि जेणेकरून या कल्याणकरांची या ट्रॅफिकमध्ये सुटका करावी या संदर्भात सांगितलं होतं. आज सर्व बाबींवर आमचं आणि त्यांचं त्या विषयावर बोलणं झालं. सहजानंद चौकात कुठे नो एंट्री करावी, कुठे सिग्नल यंत्रणा आणि स्मार्ट सिटी हे गेल्या 5-7 वर्षापासून आम्ही ऐकतोय, पण एकही ठिकाणी असे काही उपाययोजना झालेली दिसत नाही. मग महापालिका असेल, RTO असेल, हे असतील किंवा स्मार्ट सिटी असेल, पण यांच्याकडून काही होत नाही. तर आम्ही यांना सांगितलंय की जर हे 8 दिवसात जर झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही सहजानंद चौकामध्ये रास्ता रोको करणार आहोत.
बरोबर आहे. मनसेचे माजी आमदार आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. त्यांनी एक निवेदन मला दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये त्यांनी विशेष करून कल्याण स्टेशन, सहजानंद चौक, शिवाजी चौक आणि इतर जे रस्ते आहेत त्या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी, त्यावर काय काय समस्या आहेत त्याचं निवेदन त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यावर काय काय उपाययोजना करता येईल याबाबत त्यांचा आणि आमचं चर्चा झाली. त्यामध्ये काय उपाययोजना करता येईल हे त्यांना सांगण्यात आलेलं आहे. त्यावर ते समाधान झाले. आणि त्या समस्यावर उपाय करण्याकरता त्यांनी त्यांचं सहकार्यसुद्धा देऊ केलेलं आहे. तर त्यांच्या सहकार्याने आपण ज्या ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी होती आपण सोडवणार आहोत.